2-2 वर्ष झाले, लोकांनी 22-22 हजार रुपये भरून ठेवलेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये प्रलंबित गोष्टी आहेत. आमच्या तालुक्यामध्ये मंत्री महोदय, अनेक शेतकऱ्यांनी पैसे भरून 6-6 महिने झाले तरी त्यांना सौरपंप दिले नाही. त्याला कारण
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हे अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि मुद्द्यावरती विधानसभेमध्ये काही बोलण्यात आलं आहे, त्याच्यावरती चर्चा झाली आणि कोणत्या गोष्टीवरती चर्चा झाली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विधानसभेमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसंदर्भात खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा झाली आणि ती काय चर्चा झाली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा जो पहिला मुद्दा होता तर पाणी पातळी खोली जास्त आहे आणि शेतकऱ्यांना जे पंप आहे ते पंप जे हॉर्स पॉवरचा आहे तो जास्त हॉर्स पॉवरचा लागतोय आणि जी मर्यादा दिलेली आहे खोलीची त्याच्यापेक्षा जास्त खोली करून जे शेतकरी बांधव उपसा करतात त्यांच्यासाठी तो जो हॉर्स पॉवरचा जो पंप आहे तो पंप पाणी मारत नाही आणि त्याच्यासाठी त्यांना बूस्टर पंप देण्यात यावा आणि त्याच्यासाठी त्यांना सबसिडी देण्यात यावी, असे काही मुद्दे होते. आणि ते मुद्दे मी एक एक तुम्हाला तो व्हिडिओ दाखवणार आहे जो की विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये चर्चा करण्यात आली की शेतकऱ्यांना आता पाणी खोली सगळीकडे सारखी नसते, पाणी सगळीकडे जास्त असतं, कुठं कमी असतं आणि जिथं खोली जास्त आहे तिथं पाणी जास्त असतं. तर पाणी उपसण्यासाठी जे पंप असतो तो पंपाचं हॉर्स पॉवर आहे ते कमी असते. आणि काय होतं की जर समजा शेतकऱ्याला 3 HPचा जर पंप असतं, पाण्याची खोली जर समजा 150-200 मीटर 300 मीटरच्या खाली असेल आणि ते पाणी उपसण्यासाठी जो हॉर्स पॉवरचा पंप आहे तो कमी पडतो, त्यासाठी शेतकऱ्याला बूस्टर पंप देण्यात यावा आणि त्याच्यामध्ये त्यांना जे आहे ते सबसिडी देण्यात यावी, असा एक मुद्दा आला. त्याचा व्हिडिओ तुम्ही पहा.
पण माझ्या शेतातली विहीर जर 60 मीटरपेक्षा खाली खोल असेल तर या मोठे कोणताही फायदा होऊ शकत नाही सभापती महोदय. बेसिक हा मुद्दा याचा, त्याचा काही फायदा दोन प्रकार याच्यात, पाणी लांबून आणणं एक प्रकार वेगळा आणि पाणी विहिरीतून वरती उपसा करणं हा दुसरा, दोन प्रकार याच्यातले सभापती महोदय. बेसिक त्याच्यात तो विषय इथं कन्फ्युज होतोय आणि म्हणून ही जी मर्यादा आहे, खडसे साहेब हे विचार बस आता मी अल्पभूधारक 2.5 एकर शेती माझी, मला 3 HPचीच मोटार तिथं अलाउड आहेत. 600 मीटरच्या खाली पाणी असेल तर त्या मोटार त्याच्यातून उपसा होतच नाही, मग बुस्टर लावायचं. मी अल्पभूधारक शेतकऱ्याला तुम्ही योजना देताय तर मला त्या योजनेचा फायदाच होत नाही ना, कारण पाण्याची पातळी आताच्या घडीला सगळीकडे काही सारखी नाही आहे. विदर्भ मराठवाड्यात गेलं तर ती खाली आहे फार मोठी. मुद्दा बेसिक असा आहे की याच्यासाठी जो बूस्टर पंप लावला जाणार आहे त्यालाही सरकारने अशाच सबसिडी देणार का, हा याच्यातला प्रश्न.
तर हा मुद्दा पाहिला. आता नंबर 2चा एक मुद्द्यावरती चर्चा झाली की 60 मीटरपेक्षा जर जास्त तुमच्या विहिरीची बोरची खोली असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. आणि सगळीकडं आपला हाच मुद्दा होता की विहीर जर समजा 60 मीटरपेक्षा बोरवेल 60 मीटरपेक्षा जो खोली असेल तर जिथं पाणी नसतं, प्रत्येक ठिकाणी सारखे नसतात, कुठं खोली जास्त खोलीला पाणी लागतं, कुठं कमी खोलीला पाणी लागतं आणि पाणी लागल्यामुळं काय होतं की शेतकऱ्यांना उपसण्यासाठी पंपाची गरज लागते. ते सुद्धा आपल्याला या परिषदेमधून चर्चामधून जे आहे ते विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये चर्चा झाली.
सर्वेक्षण विभागाच्या पत्र क्रमांक 319/20 जो दिनांक 12/8/2020 अटीनुसार भूजल पातळी 200 फुटापेक्षा जास्त खोल असेल तर पाणी उपसता येत नाही. तरी सुद्धा आपण काही केस स्टडीज केलेल्या आहेत ज्याच्यामध्ये 550 फूट खोल, 600 फूट खोल खोलीवरून सुद्धा पाणी उपसलेलं आहे. त्यासाठी बूस्टरची योजना आहे आणि बूस्टर घेण्यासाठी शेतकऱ्यांना सबसिडी देणार की नाही, काही कन्सेशन देणार की नाही याच्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल.
नंतर दुसरा एक मुद्दा तिथं उपस्थित झाला की 2-2 वर्ष शेतकऱ्यांचे पैसे वापरले आणि त्यांना 2 वर्ष झाल्यानंतर त्यांच्या फॉर्ममध्ये असं सांगण्यात आलं की तुमचं डार्क वॉटर शेडमध्ये आलेलं आहे आणि तुम्हाला आता योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि त्याच्यातून वेगळे जातात शेतकरी आणि त्यांचे पैसे वापरतात आणि फॉर्म अर्ज नामंजूर झाल्यानंतर त्यांना तिथून पुढे 6 ते 8 महिन्याला पैसे परत भेटतात आणि अशामुळे काही शेतकऱ्यांना 2-2 वर्ष थांबून सुद्धा पंप भेटत नाही. यासाठी सुद्धा चर्चा या सभागृहात झाली, तुम्ही पाहू शकता.
अत्यंत गंभीर अशा प्रश्नावर सभागृहामध्ये चर्चा चालू आहे आणि सगळ्यांनी शेतकऱ्यांची भूमिका या ठिकाणी मांडली. योजना अत्यंत चांगली आहे, किंबहुना ही योजना वाढवली पाहिजे याच अनुषंगाने ही चर्चा चालू आहे. ही चर्चा करत असताना सभापती महोदय, माझे 2-3 स्पेसिफिक प्रश्न मंत्री महोदयांना आहे. एक म्हणजे जसं आता खडसे साहेबांनी सांगितलं, विरोधी पक्षनेत्यांनी सांगितलं, शेतकरी हवालदिल झालेला आहे, त्याला नवीन कनेक्शन आपण देत नाही, देतो ते फक्त सौर पंपाचेच कनेक्शन देतो आणि त्याच्यामध्ये देखील काय परिस्थिती, 2-2 वर्ष झाले लोकांनी 22-22 हजार रुपये भरून ठेवलेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये प्रलंबित गोष्टी आहेत. आमच्या तालुक्यामध्ये मंत्री महोदय, अनेक शेतकऱ्यांनी पैसे भरून 6-6 महिने झाले तरी त्यांना सौर पंप दिले नाही. त्याला कारण पैसे भरून घेतल्यानंतर असं सांगितलं गेलं की तुमचा जो एरिया आहे तो डार्क वॉटर शेड झोनमध्ये येतो आणि म्हणून तुम्ही भूजल सर्वेक्षणवाल्यांचा आता दाखला आणा. आता सभापती महोदय, पहिले पैसे भरून घेतले, 6-6 महिने पैसे भरून आता शेतकऱ्यांना सांगितले की तुम्ही डार्क झोनमध्ये आहे आणि तुम्हाला आता देता येणार नाही. हा सरासर अन्याय शेतकऱ्यांवर या ठिकाणी होतोय. त्यामुळं हे भूजल चा जो सर्वेचा जो आपला दाखला आहे हा आपण आधी घ्यायला पाहिजे होता. म्हणजे निदान जे त्या डार्क झोनमध्ये येत नाही त्यांना मग तुम्ही दिले नसते किंवा दुसरा पर्याय दिला असता. दुसरी गोष्ट, आपण नवीन कनेक्शनला सौर पंप सोडून दुसरं काहीच देत नाहीये, त्याच्यामुळे त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाहीये. 7.5 हॉर्स पॉवरच्या पुढच्यांना आपण सौर पंप सोडून दुसरं काही कन्व्हेन्शनल कनेक्शनला परवानगी देत नाहीये. त्याच्यामुळे हे सगळे जे शेतकरी आहेत हे प्रचंड अडचणीमध्ये सापडलेले ही वस्तुस्थिती आहे. तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की काही 7.5 हॉर्स पॉवरच्या कन्व्हेन्शनल कनेक्शन वरचे जे शेतकरी आहेत मंत्री महोदय, त्यांना सौर पंपाकडे जाण्याची इच्छा आहे, मात्र त्यांच्याही अर्ज आपण घेत नाहीये, कारण आपल्याकडे डिमांड आणि सप्लायचा खूप मोठा प्रॉब्लेम तयार झालेला आहे. आणि म्हणून हे जे सभागृहातले सदस्यांनी जे प्रश्न इथं मांडलेले आहेत हे सगळे प्रश्न अत्यंत गंभीर आहेत आणि त्याच्यावर आपण इथंच उत्तर खरं तर देणं अपेक्षित आहे, परंतु हा प्रश्न खूप मोठा आहे, गंभीर आहे आणि त्याच्यावर तुम्हालाही फार त्याच्यात अधिकाऱ्यांकडून आणि वेगळी कंपनी असल्यामुळे त्यांच्याकडून ब्रीफिंग घेणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की याच्यावर काहीतरी एक ठोस अशी बैठक आपण माननीय ऊर्जा मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये, आपल्या उपस्थितीमध्ये आणि संबंधित अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये अधिवेशन काळात आपण ही बैठक लावणार का, हा माझा एकदम स्पेसिफिक प्रश्न आपल्याला आहे.
तुम्हाला देतो शेवटी तुम्ही मग.
तर ठीक आहे, हा मुद्दा एक पाहिला. या मुद्द्यानंतर पुढचा एक मुद्दा उपस्थित झाला की जे दिलेल्या मुदतीमध्ये म्हणजेच विहित मुदतीत पंप जर दिला नाही तर त्या कंपनीला, वेंडरला जे आहे ते दंड आकारण्यात यावा असं पण या चर्चेमध्ये झालेलं आहे. आणि ते सुद्धा तुम्हाला स्क्रीनवरती चर्चा झालेला तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी ज्या कंपनीच्या बद्दल बोलले त्याची पण आम्ही चौकशी करू की आत्ता पैसे भरून घेतल्यानंतर असं का त्यांनी उत्तर दिलं. पण आत्तापर्यंत अध्यक्ष महोदय, ज्या टेंडर झाल्यानंतर टेंडरमधल्या अटी शर्तीनुसार विहित मुदतीमध्ये जर पंप लावून नाही दिला तर अशा कंपन्यांवरती आपण कारवाई केलेली आहे आणि जवळपास 3.5 कोटी रुपये इतक्या दंडाची आकारणी त्या कंपन्यांकडनं केलेली आहे की जेवढा वेळ सांगितला टाइम बॉन्ड जर त्यांनी इन्स्टॉलेशन नाही केलं तर त्यांना दंड लावलेला आहे. आणि जर हे आपल्या स्पेसिफिक तालुक्यातलं जे
शेवटचा मुद्दा त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की प्रत्येक शेतकऱ्यांच्या पाण्याची खोली ही सारखी नसते, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला 10 हॉर्स पॉवरचा आहे, 10 HPचा आहे ते पंप देण्यात यावा, कंपल्सरी देण्यात यावा शासनानं, कारण की जे शेतकऱ्यांना उपसासाठी तकलीफ होते त्यासाठी बूस्टर पंप लावावा लागतो, त्यासाठी सबसिडी तर द्यावीच लागेल, पण शेतकऱ्याला जे आहे ते 10 HP पर्यंत जे मोटार आहे ते देण्यात यावी असं सुद्धा या चर्चेमध्ये मांडण्यात आलं. तर ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, शासकीय योजनेसंदर्भात magel tyala saur कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आणि आपल्या चॅनलवरती सोलार संदर्भात जे शासकीय योजना असतील, बाजारभाव असेल किंवा इतर कुक्कुटपालन, शेळीपालन वगैरे शेतकऱ्याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्याला जे लागेल ते व्हिडिओ आपण या व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. अनुदान असेल, विमा असेल, याच्या व्यतिरिक्त कुठलेही शेतकऱ्यासंदर्भात अडचणी असतील ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.